ओ, ए, खाली उतर. ए, ख- दादा खाली उतर.
पाटलांना आपल्याला शांततेत आंदोलन करायला लावलंय.
खाली उतर. ए.
गालबोट लागू देऊ नका, शांततेत चला.
ए, खाली उतरा, खाली उतरा.
कुणी बी असू द्या, शांततेत चला. आपल्याला शांततेत जायचंय. हा, साहेबाला बोलू द्या, फक्त शांततेत चला, कालवा करायचं नाही.
खाली उतरा, खाली उतरा. बोला, ह्याच्यात बोला.
बोला.
ओ साहेब, ह्याच्यात बोला.
मी तुमच्यातला मी तुमच्यातलाच आहे.
हा.
मला आता हे झालं, कोण होते ते पोरं मला घेऊन आले, आम्ही आलो का नाही? आम्ही चार ठिकाणी थांबून तुम्हाला शोधत इथपर्यंत आलो. आता मी तुमच्यासारखाच आहे, मी काय लय मोठा अधिकारी नाही. बरं, मलाही हे फोटो बिटो काढून वरती पाठवून मला लोक बोलवावं लागणार. आता मी एकटा जाऊन आतमध्ये शोधन आणि मला भेटणार का? बरं, अच्छा ऐका, बरं तुम्हाला पाठवायचं तर रॅलीचं काय करायचं आपण? मग मला फोर्स मागून हे करावं लागेल ना. बरं, एक गाडीचा विषय ना, आपल्या गाड्या काढू ना आपण. रॅली थांबवायची का? हा? अरे दादा, मला तुमचं
ए, शिव्या देऊ नका, व्यवस्थित बोला.
मला शोधू तर द्या. काय असलं आता मला सांगा, तुम्ही बोलता मी तुमच्यातलाच आहे ना. आता मी म्हणणार आणि लगेच होणार आहे का ते? मलाही पुढे वरती अधिकाऱ्यांना बोलावं लागेल का नाही? बरं, मी तुमच्यासाठी पळत आलो, येऊ राहिलो ना.
तुमचा नाही विषय, पण हे असलं काय?